हाय फ्रेंड्स, Mukta Kavita या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत कोराडी देवीच्या मंदिरात. बघा, कमळाचे फुलं किती छान फुलले आहे. हा जाण्यासाठी खास कॉरिडॉर केलेला आहे. हे प्रवेशद्वार भव्य उभारले आहे. आता दरवाजामधून आत आपण प्रवेश करत आहोत. हे सर्व बांधकाम नवीनच झालेले आहे. बघा, परिसर किती रम्य आणि स्वच्छ आहे. या बाजूला चप्पल ठेवण्यासाठी स्टँड केलेले आहे. आता चपला काढून आपण पुढे दर्शनासाठी जात आहोत. देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रोजच फार गर्दी असते. मूळचं निसर्ग सौंदर्य तसंच ठेवून आणखी त्यात भर घालण्यात आलेली आहे. फार मोठ्या मोठ्या कुंड्यांमध्ये छान मोठे मोठे झाडं लावलेली आहे. जाण्यासाठी हा नवीन मार्ग बनवला आहे. सगळीकडचा परिसर फार स्वच्छ ठेवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं छान कार्विंग करून लावलेले आहे. बघा, बोगनवेलही किती छान लावलेला आहे. एका रांगेत सगळ्या कुंड्या ठेवलेल्या आहे आणि ह्या कुंड्यांमधून जाताना इतकं छान वाटत होतं. निसर्ग सौंदर्यही फार छान आहे. इथनंही देवीचं दर्शन होतं. बघा, इतक्या लांबून देवीचं दर्शन किती रम्य वाटत आहे. इथे हा हवनकुंड आहे. कदाचित इथे अष्टमीला नवरात्रात होम होत असेल. ह्या एका रांगेत लावलेल्या कुंड्या यामुळे हा परिसर फार छान दिसतो आहे. मंदिराचं बांधकाम नवीन आणि कोरीव आहे. आज फार गर्दी नसल्यामुळे मोकळं मोकळं वाटत होतं. आता आपण देवीच्या गाभाऱ्यात शिरलेलो आहोत. देवीचं दर्शन झाल्यावर मन फार प्रसन्न होतं. गाभारा पत्र्याच्या धातूंनी सजवलेला आहे. यावर फार कोरीव नक्षी आहे. हा अखंड दीप आहे. आता दर्शन करून आपण बाहेर निघालेलो आहोत. प्रदक्षिणा मार्ग हाही अतिशय छान आणि स्वच्छ आहे. मंदिराचं बांधकाम फार कोरीव आणि नक्षीदार केलेलं आहे. आता आपण गेट क्रमांक 4च्या दिशेने पुढे जात आहोत. इथे छोटंसं एक महादेवाचं मंदिर आहे. त्यापुढे नंदी आहे. ओट्या भरण्यासाठी हा एक छोटासा हे केलेला आहे. येथे प्रसादाचे कूपन काउंटर मिळतात.
कब से शुरू होता है ये प्रसादम?
प्रसादम 12 बजे दोपहर से 8:30 बजे रात तक होता है।
अच्छा, और उसके कूपन का क्या रेट है भैया?
50 रुपये पर हेड।
पर हेड। उसमें क्या क्या आता है फिर?
उसमें चावल, दाल, सब्जी, रोटी, हलवा.
अच्छा, ठीक है. और उपवास के दिन?
उपवास के लिए एकादशी के दिन साबूदाना है.
उसका भी 50 रुपये कूपन का रेट.
हाँ, सेम।
अच्छा, दिन में कितने लोग आ जाते हैं?
दिन में 400-500 लोग आते हैं. संडे के दिन 1200 से 1500 लोग.
और खाना सब यही बनता है?
जी, ऊपर में बनता है.
ह्या सेवेकऱ्यांनी आपल्याला छान Information दिलेली आहे.
अच्छा, ठीक है, thank you.
चला तर मग प्रसाद कुठे आणि कसा मिळतो ते आपण बघू. पण आम्ही फार लवकर गेलेलो असल्यामुळे प्रसादाची वेळ व्हायची होती. इथे एका रांगेमध्ये टेबल आणि बेंच मांडलेले आहेत. इथला परिसरही फार स्वच्छ आहे. एका वेळेस हजारो लोक प्रसाद ग्रहण करू शकतात. हा मनोकामना धागा बांधण्याची जागा आहे. ही बघा दीपमाळ किती सुरेख आहे. ही इथली भव्य विहीर. या विहिरीच्या पाण्यानेच सगळीकडे वॉटर सप्लाय होतो. आता आपण जाता जाता परत एकदा देवीच्या मंडपात आलेलो आहोत. हे सगळेजण बसलेले आहेत. इलेक्ट्रिक रिक्षानी वयस्कर लोकांना फाटकापर्यंत सोडण्यात येतं. इथला दर्शन फार रम्य आणि छान वाटतं. आता आपण जायच्या तयारीला आहोत. कसं वाटलं तुम्हाला कोराडी दर्शन? Thank you.